आवडण वाढून घेऊन शिना घरी नाही. मी फोन केला कुठं आहे कुठं नाही, त्यांनी ही घरी वाढून आणलंय. इथे म्हणलं मग दादूला दिलं लावून शिना आलू घरी. आलू झाला कार्यक्रम, ही गेल्या आत्या पण गेल्या त्यांच्या घरी आता. तर हे बाई मागावं लागतं, आत्या पण म्हणल्या पाच घरा मानाची मागावं लागते, ती चांगलं असतं मागितलेलं. देवाची सेवा केल्यानं कुठंच कमी पडत नाही. जे काय तो केलंय ते चांगलं केलंय. तर ही बघा मी हे बघा यात काय आहे बघा की
काय मिरच्या आहे ते?
माहिती का
हा, मिरच्या आणि फुलं आहे ती काय?
फुलं आहे ते, मिरच्या आणि फुलं. तर बहिणीनं काय म्हण आहे की कुठं काय केलं ना काय कमी पडत नाही. आता बरेच जण म्हणतील तर तुम्ही ही काय चालू केलंय, तर तसं नसतंय. ही जी काय ह्या नऊ दिवसात किंवा तुम्ही मग पाच घर मागा, ह्या नऊ दिवसात कधी पण मागा, पण मागितलं पाहिजे. जी काय परंपरा चालत आली पहिल्यापासून ती केलं पाहिजे. नाटायला लागली सासू सासरे गेलं पण सासू सासऱ्याच्या माघारी तो चालवलं. खरं तेव्हा ऐकून शुना भारी वाटलं मला, मनाला भारी वाटलं. जे कोण मला ओळखत नव्हतं, म्हणजे खरं सांगायचं आपण लय म्हणजे घर सोडून कुठं बाहेर नाही, म्हणजे ते विचारायचं कधी आलंय ताट, काय भानगड, कसं काय, सगळं प्रश्न विचारायला लागली. सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत देत यायला संध्याकाळच्या सहा वाजल्या, सहा सात वाजल्या. चार आया बायात गेल्यानंतर मन रमलं, भारी वाटलं. आपलं सुख दुःख त्यांना सांगितलं, त्यांनी ऐकलं, त्यांचं सुख दुःख आपल्याला सांगितलं. एकामेकापाशी एकामेकापाशी जाऊन मन मोकळं केलं. त्यावेळेस खरं भारी वाटलं. घर घर घरातनं बाहेर नाही आपण कधी, परपंच काय रोजचाच आहे, पण कुठंतरी आपलं मन मोकळं झालं ना माणूस जरा हलकं होतं बहिणी. मन रिकामं झालं का नाही माणसाच्या टकुऱ्यात जरा काय असतं या, जे काय दुखणं आले आणि होतंय यातनं रिकामं होतंय. आणि आता दुतीन मी म्हणजे दोघी पण गेलतो आम्ही. तर बघा काय असेल ती सेवा तुमच्या मोहरा आहे. तर बघा ही एवढं आले बाई मका
मानाची पाच घरं झाली ना, देवाची सेवा केली, मनाला समाधान वाटलं.
झाली. अहो पण म्हणायला लागले समाधान म्हणजे ही नुसता माल नाही, तर ही आपल्याला आशीर्वाद आहे त्या जगदंबाचा. नुसता ही मागायचं म्हणून मागायचं नाही बरं का बहिणीनं, खरं त्यात एवढी ताकद आहे की अक्षरशः आज जिथं मी गेले तिथं पहिलं खाली ताट ठेवू ठेवू नका म्हणायचं, थांबा काय तर हातरू द्या मग ताट ठेवा. लय भारी वाटलं मला.
आणि ज्या वेळेस ती शब्द ती बोलली की सासू सासऱ्याच्या माघारी तो चालवलं, तो त्यांचा शब्द पाळला, त्यांचं नाव तर मोठं केलं, खरं तेव्हा लय भारी वाटलं.
माझी पाच घरं मी तुला घ्यायला सांगितली होती, पण तू तेवढी घेशील ही देखील माझ्या मनात दुखदुखी होती. पण जाऊ द्या, कसं का असं ना, आई जगदंबेनं तुला चांगला मार्ग दाखवला, त्या वाटव तू चालल्यावर तुला काय आज अनुभव कसा आला?
अनुभव म्हणजे एवढा अनुभव आलाय, सांगण्याच्या पलीकडला अनुभव आलाय मला, खोटं सांगत नाही बहिणीनं.
ही जायच्या अगोदरच हिच्या मनात एक शंका होती की आपण ही घेऊन चाललोय पण आपल्याला म्हणतेली नावं ठेवतेली, ही हिच्या घरातनं निघतानाच मनात दुखदुखी होती. पण आई जगदंबेची कृपा बी बघा की आज हिनं मानाची पाच घरं घ्यायला गेली आणि तिची आत्या आणि माझी बहीण तिला वाढून घेऊन आली.
भ्या वाट
तर ह्या बघा हे सगळं फराळीचं साहित्य आहे, तिने कपडे आणले, तिच्या अंगावची साडी आहे ती त्यांनी आणलेली आहे. आणि आपण त्यांना बी मानपान दिलाय बरं का, नाही असं नाही, पण त्यांना गडबड झाली कारण आता संध्याकाळच्या सात वाजून गेलेले आणि हिची वाट बघत ती तासभर बसल्या होत्या,
गडबड होती त्यामुळे त्यामुळे केल्या.
त्यामुळे ती व्हिडिओ काढायला नका म्हणल्या, कारण त्यांना बी घरी अडचण आहे, जाऊन त्यांचे बी बघायचं आहे घरचं.
देवाची ताकद लय, ऐकत नाही काय जरी केलं तर.
तर बघा हिला माझ्या मनात दुखदुखी होती, सकाळी जाताना पाच घर घेते का नाही, कारण कसं होतंय घर सोडून ही कधी बाहेर गेली नाही. तुम्ही म्हणसाल एवढी ही फेमस व्यक्ती आहे पण घर सोडून कसं, पहिल्यापासून आम्हाला एक सवय आहे की आपलं काम भलं ना आपण भलं, कधी कुणा घरला आहे का आपण चुकून देखील कधी नाही.
घरी नाही
तुम्ही म्हणसाल असं कसं बोलताय तुम्ही, पण जी वळण आई बाबांनी लावले ते आम्ही कडवर चालवले. उठले की दररोज फिरायची सवय आम्हाला नाही. पण आज मानाजी आपल्याला पाच घर घ्यावं लागते. तीन सकाळी आपल्याला एक फोन आला, फोन आला होता आपल्या चाहते किंवा आपले सबस्क्रायबर आहे ती युट्यूबची, त्यांनी सांगितलं होतं की आईची माळ ताटात घेऊ नका, गळ्यात घालून पाच घर मागायला सकाळी. पण सकाळी आम्ही जे व्हिडिओ टाकला होता की आम्हाला मार्गदर्शन करणार कोण नव्हतं किंवा मार्ग दाखवणार कोण नव्हतं, काय करायचं आणि कसं करायचं हे देखील माहित नव्हतं. मागितलेलं चालतंय नाही चालतंय हे देखील माहित नव्हतं. पण कसं आहे, करता करविता ती आहे, आपल्या हातात काय. आपण तुम्हाला विचारलं की आपण काय करावं लागतंय, जेव्हा आपल्याला त्या जगदंबेनं वाट दाखवून दिली, मार्ग दाखवून दिला, तर आज यांना कळली देवाची ताकद काय आहे ती. इतके दिवस देवाला खरंच बरं का नावं ठेवत नाही, पण ह्यांनी परडीची म्हणजे हेळसांड केली, ती घेती का मी घेती, ती घेती का मी घेती. जर आमच्या बापाच्या हातावर असतं तर मी मागं देईल म्हणलं असतं, माझी मी बघ, पण आईच्या हातावर असल्यामुळे सुनांच्या हातावर द्यायचं होतं. तर सुनांचं बी काय म्हणते तसं गाणं हो, पण शेवटी ते परमेश्वरानं डोळं चांगलं उघडलं तेव्हा कुठं तर डोक्यात टोप पेटली. असू द्या, कुठं ती चांगल्या करताच होतं, वाईट करता होत नाही.
मग आज कसा अनुभव आला, कसं वाटलं
लय भारी वाटलं. जिथं जाईल तिथं मान सन्मान मिळाला.
तुला? मिळाला नाही.
मला माहित आहे
हा, तुम्ही माणसाला असं का बोलतोय, पण मान सन्मान ही भेटला कोणामुळं? त्या आई जगदंबे ताटामुळे भेटला. आपल्या हातात काय नाही, सगळी लोक महत्व देते ती ती कशाला देते? ती त्याला देते.
आपल्या हातात काय
आपण आलोय रिकामा जाणार रिकामा,
नाही, जाणार आहे पण रिकाम.
आपल्या पैसे काय नाही, फक्त ताकद सगळ्यात जास्त असेल तर ती आई जगदंबेची. त्यामुळे हिला आज चार लोक चांगली बोलली. मना तिच्या सकाळी जाताना भ्या होतं की आपल्याला कोण तर नावं ठेवणार, वाईट बोलतेली. पण ह्या नऊ दिवसात वाईट कोण बोलत नाही, आणि बोलला तरी ती देवाचा भक्त नसेल किंवा ती नास्तिक माणूस असेल असाच व्यक्ती काहीतरी बोलणार. कारण देवावर श्रद्धा ठेवणारे आणि मानणारे लोक तर कधी देवा या ताटाला नावं ठेवत नाही. तर जाऊ द्या मित्रांनो, आता झाला उशीर भरपूर. आणि हिला सकाळी गेलेली, ही सकाळी साधारण दहाच्या आसपास गेलेली, यायला हिला सहा साडेसहा वाजल्या. हिची आत्या वाढून घेऊन आली होती. आत्या चांगली तासभर हिची थांबली होती. हिची आत्या आणि माझी बहीण,
दुईकडे नाते येते आमची.
सख्या आत्याच्या मेवणीची बायको ती माझी नात्यानं बहीण लागणार आहे. आणि ही जी आत्या जुन्या नात्याकुंड आहे, तर ती एकाच फॅमिलीतली दोन नाती आमची झाली, पण त्यांनी आणलं होतं हिच्याकरता वाढून, आणि त्या येऊन लय वेळ थांबले होते. मग त्यांचाच व्हिडिओ काढायचा होता, पण त्यांना बी त्यांच्या घरी अडचण असल्यामुळे ते म्हणजे व्हिडिओ फिडिओ पोटांना नको, पाटकांना दोन सवासणी बोलवा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू, ओटी भरू, आणि मला पण जायची गडबड आहे म्हटल्यावर दादू गेला होता सोडाय. दादू आत्ता ज्येष्ठ त्यांना सोडून येऊन घरी बसलाय. तर आज तुमची कविता तर आनंदित आहे. अशीच आई जगदंबेने तिला आयुष्य आहे तोपर्यंत आनंदित ठेवा, सुखी ठेवा, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बरेच दादांचे कमेंट आज आले ते की कविता ताई रडत जाऊ नको, सारखं रडत जाऊ नको. तिला मी तर सांगून दमलोय आज, पण हिचं कसं होतंय, माया ताया जास्त आहे हो, जरा इमोशनल झाली किंवा मनाला एखादा शब्द लागलाय मतान डोळ्यातनं पाणी येते. आता मी बोलतोय तुम्हाला आणि ती बघते माझ्याकडे.
<laughs> बघते बघ काय तुम्हाला काय होतंय, हसू का नको सांगा बस.
हा असा असं सुखी राहा, तू सुखी आहे तर आम्ही सगळी सुखी आहे.
मग द्या बरं आशीर्वाद, द्या चला आशीर्वाद.
आता आशीर्वाद आहे जगदंबेला मागायचा माझ्याकडे.
आव आई जगदंबेला पण मागितलाय, पण तुमचं पण पाहिजे का नको आशीर्वाद?
आई जगदंबा तुम्हाला सदा सुखी ठेवो, अशीच आनंदात सुखात ठेव. घरात आलेले माणसांना घरात बसा म्हणायचं ना आपण काम करायचं, ही योग्य आहे का?
योग्य नाही की मग तुम्ही केलं ती बरोबर केलं, म्या केलं ती बरोबर केलं का नाही तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. काय असेल ते तुमच्या सगळ्यांच्या,
इच्छेन
हा तुमचं म- म्हणजे मन मी कुणाचंच मोडणार नाही. तुम्ही जसं सांगचाल तसं.